Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Headlines Today या आपल्या लाईव्ह बुलेटिनमध्ये. या बुलेटिनच्या माध्यमातून आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर आपण प्रकाश टाकणार आहोत. सुरुवातीला नेमक्या या कुठल्या घडामोडी आहेत, पाच नेमक्या कुठल्या बातम्या आहेत ह्या समजावून घेऊयात आणि त्यानंतर सविस्तर चर्चा या पाचही बातम्यांवर आपण करणार आहोत. तर आपली पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे पंतप्रधान Narendra modi यांच्या रोड शोच्या संदर्भातली. काल पंतप्रधान Narendra modi यांचा मुंबईमध्ये रोड शो झालेला आहे आणि या रोड शो नंतर आता विरोधकांनी त्यांच्यावर टीकासुद्धा केलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, मोदींच्या रोड शोला कसा प्रतिसाद मिळाला हे आपण आपल्या पहिल्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली दुसरी बातमी आहे ती म्हणजे अजित पवारांच्या संदर्भातली. अजित पवार बारामतीची निवडणूक झाल्यानंतर शिरूरच्या निवडणुकीमध्ये ते काही काळ दिसले आणि त्यानंतर ते आता महायुतीच्या प्रचारसभा असतील किंवा इतर रॅलीज असतील तिथेही कुठेही दिसून आलेले नाहीत. नेमके अजित पवार कुठे आहेत, अजित पवारांच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे सगळं आपण आपल्या दुसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली तिसरी बातमी आहे ती म्हणजे मुंबईच्या होर्डिंगच्या संदर्भातली. मुंबईमध्ये दोन दिवसापूर्वी होर्डिंग कोसळून आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि या सगळ्या घटनेमधनं आता नवीन खुलासे समोर येत आहेत. पेट्रोल पंपाला परवानगी होती का, होर्डिंगला परवानगी होती का, या संदर्भात कोण दोषी आहे, या संदर्भातली सगळी चर्चा सुरू आहे. या बातमीमध्ये नेमकं काय घडतंय, याच्यामधले काय अपडेट्स आहेत हे आपण आपल्या तिसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली चौथी बातमी ती आहे पृथ्वीराज चव्हाण यांच्या संदर्भातली. पृथ्वीराज चव्हाण यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मोदींनी ज्या पद्धतीनं मुस्लिमांच्या संदर्भातली वक्तव्य केली आहेत त्या अनुसारा अनुसार निवडणूक आयोगाने त्यांना काही काळासाठी प्रचारासाठी बंदी घातली पाहिजे. नेमकं पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले आहेत, मुस्लिम मतदारांबद्दल ते काय म्हणाले आहेत हे आपण आपल्या चौथ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आणि आपली पाचवी बातमी आहे ती म्हणजे मान्सूनच्या संदर्भातली. अवकाळी पाऊस तर मुंबईमध्ये होतोय, इतर ठिकाणी सुद्धा अवकाळी पाऊस झालेला आहे, परंतु मान्सून नेमका कधी दाखल होणार आहे याबाबत उत्सुकता आहे, शेतकऱ्यांना सुद्धा उत्सुकता आहे. तर एकतीस मे ला केरळात मान्सून दाखल होणार आहे आणि त्यानंतर त्याचा प्रवास हा पुढे राहणार आहे. तर पावसासंदर्भातली काय बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी कशी गुड न्यूज आहे हे आपण आपल्या पाचव्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीपासून, ती आहे पंतप्रधान Narendra modi यांच्या रोड शोच्या संदर्भातली. काल आपण बघितलं की पंतप्रधान Narendra modi यांचा एक रोड शो झाला. खरं तर कल्याणमध्ये त्यांनी एक सभा घेतली, श्रीकांत शिंदे तिथले जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही सभा घेतली होती. कल्याण असेल किंवा आजूबाजूचे मतदारसंघ आहेत, ठाणे असेल, या सं भिवंडी असेल, या सगळ्या जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही सभा घेण्यात आली होती. आणि ही सभा झाल्यानंतर पंतप्रधान Narendra modi यांनी घाटकोपरमध्ये एक रोड शो केला. या रोड शोला प्रचंड जनसमुदाय होता, मोठा त्याला प्रतिसाद मिळाला. मुख्य <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, हे सुद्धा या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. अडीच ते तीन किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये हा सगळा रोड शो झाला. हा रोड शो झाल्यानंतर मात्र आता विरोधकांकडनं आता पंतप्रधान Narendra modi यांच्यावर टीका केली जाते आहे. आपण जर बघितलं तर काल हा रोड शोच्या दरम्यान मेट्रो सेवा ही बंद करण्यात आली होती, तिथले जे रस्ते आहेत ते सुद्धा बंद करण्यात आले होते आणि त्यामुळे काही काळ प्रवाशांचा खोळंबा झाला होता. प्रवाशांचं म्हणणं होतं की या संदर्भातली आधीच कल्पना दिली असती तर आम्ही लवकर घरी जाऊ शकलो असतो किंवा पर्यायी मार्गांचा विचार केला असता, परंतु ऐनवेळी या सगळ्या घोषणा रेल्वेकडनं करण्यात आल्या, मेट्रोकडनं करण्यात आल्या आणि त्याच्यामुळे कुठेतरी प्रवाशांची अडचण झाली. हा रोड शो सुरू असताना सुद्धा अनेक प्रवाशांनी त्यांची नाराजीसुद्धा व्यक्त केलेली आहे. आता या रोड शो नंतर आता हे सगळे जे व्हिडिओ आहेत ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. जे विरोधी पक्षाचे नेते आहेत ते सुद्धा हे सगळे व्हिडिओ शेअर करतायत आणि कुठेतरी पंतप्रधान मोदींना याच्यामधनं टार्गेट केलं जा केलं जात असल्याचं आपल्याला दिसतंय. ज्या भागात नाही करता हा रोड शो झाला त्याच भागामध्ये त्यापासून जवळच जी घाटकोपरच्या ज्या होर्डिंगची दुर्घटना घडली होती ती सुद्धा ते जे ठिकाण आहे ते सुद्धा जवळ आहे, त्याच्यामुळे सुद्धा विरोधकांनी मोदींना त्यावरनं सुद्धा लक्ष केलेलं आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी खरं तर काल ट्वीट केलं आणि या ट्वीटमधनं मोदींवर त्यांनी निशाणा साधला. ते नेमकं काय म्हणालेत हे आपण समजून घेऊयात. वडेट्टीवार त्यांच्या ट्वीटमध्ये म्हणालेत, सत्ता पिपासू भाजपा मृतदेहावरून रॅली काढताय काय? मुंबईमधील होर्डिंग दुर्घटना स्थळाजवळून पंतप्रधानांची रॅली भाजप काढताय. भ्रष्ट महायुती सरकारच्या दुर्लक्षामुळे आणि धोरणांमुळे या दुर्घटनेत अठरा निष्पाप लोकांचा जीव गमवावा लागलाय. तरी देखील भाजपला रॅली भाजपला रॅली रोड शो थांबत नाहीत. सत्तापिपासू भाजपचा संवेदनशीलपणा संपला आहे. खरं तर ही घटना घडल्यानंतर भाजपने रॅली रद्द करायला हवी होती, पण भाजपला रॅली काढून आनंद मिळताना दिसतोय. विजय वडेट्टीवार यांनी एक प्रकारे म्हटलेलं आहे की ज्या भागामधनं पंतप्रधानांची रॅली होतीये त्याच भागामध्ये काही दिवसांपूर्वी हे होर्डिंग कोसळलं आहे, अनेकांचा जीव तिथे गेलेला आहे. अशा वेळी ही रॅली खरं तर रद्द करायला हवी होती, परंतु ती रॅली रद्द न करता तिथनं तिथे ती रॅली काढली जाते आहे. एक मतदा मत मागितलं जात आहे आणि अशा वेळी कुठला आनंद मिळतोय भाजपला ही रॅली काढून, असा सुद्धा प्रश्न कुठेतरी विजय वडेट्टीवार यांनी विचारलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्या प्रियांका चतुर्वेदी, शिवसेनेच्या खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी सुद्धा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला घाटकोपर जे मेट्रो स्थानक आहे तिथे जी गर्दी झाली आहे प्रवाशांची ती दिसते आणि त्याच्यावरनं सुद्धा त्यांनी खरं तर मोदींच्या रॅलीबद्दल टीका केलेली आहे आणि त्याचमुळे कशा पद्धतीनं तिथे गर्दी झाली हे दाखवण्याचा कुठेतरी प्रयत्न हा प्रियांका चतुर्वेदी यांनी त्यांच्या ट्विटमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसरीकडे पवार गटाचं जे ट्विटर हँडल आहे त्याच्यावरनं सुद्धा मोदींच्या रॅलीवर टीका करण्यात आलेली आहे. त्यावर सुद्धा घाटकोपरमध्ये जी गर्दी झाली होती त्या गर्दीचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कॅप्शनमध्ये म्हणण्यात आलं आहे की मुंबईकरांना मृत्यूच्या दारेत दारात सोडण्याचं काम आज मोदींनी केलं आहे. ऐनवेळी भाजपच्या रॅलीमुळे मेट्रो सेवा बंद करण्यात आल्याने चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती आज घाटकोपर मेट्रो स्थानकात निर्माण झाली होती. आज भाजपला हीच मुं आता भाजपला हीच मुंबईकर जनता मतदानातून प्रत्युत्तर देणार हे मात्र नक्की. त्यामुळे आपण बघतोय की शरद पवार गटाकडनं सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणावर टीका करण्यात येते, मोदींच्या रोड शोवर टीका करण्यात येते आहे. अनेक जे विरोधक आहेत ते त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या भागामध्ये ही होर्डिंगची दुर्घटना घडली त्या भागामधनं रॅली काढायची खरं तर गरज नव्हती, खरं तर पंतप्रधानांनी खरं तर त्या सगळे जे जे मृत्युमुखी पडलेले लोक आहेत त्यांच्याविषयी संवेदना व्यक्त करण्यात हवी होती आणि ही रॅली रद्दसुद्धा करण्यात आली असती. परंतु असं असताना सुद्धा या भागामधनं ती रॅली काढण्यात आली आणि कुठेतरी या रॅलीमुळे आता विरोधकांनी सत्ताधारी पक्षावर असेल, पंतप्रधान Narendra modi यांच्यावर असेल, ही टीकास्त्र सोडलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता या सगळ्या टीकेला खरं तर भाजपचे नेते काय उत्तर देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे संजय राऊत सुद्धा याच्यावर सगळं बोललेले आहेत, ते सुद्धा या सगळ्या गोष्टींवर काय प्रतिक्रिया देतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतर आपण वळूयात आपल्या दुसऱ्या बातमीकडे, ती आहे अजित पवारांच्या संदर्भातली. तुम्हाला आठवत असेल तर बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अजित पवारांनी शिरूरसाठी काही सभा घेतल्या होत्या. अमोल कोल्हेंच्या विरोधात त्यांनी सभा घेतल्या. आढळराव पाटलांसाठी त्यांनी शिरूर असेल किंवा तो जुन्नर असेल, आंबेगाव असेल या भागांमध्ये सभा घेतल्या होत्या. परंतु चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पाडल्यानंतर अजित पवार आता जाहीर कार्यक्रमांमध्ये आपल्याला कुठेही असल्याचं आपल्याला दिसत नाहीये. अजित पवारांनी पुण्यात एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी खरं तर एक नाराजी व्यक्त केली होती भाजपच्या संदर्भातली. तुम्हाला आठवत असेल तर चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की बारामतीमधनं आम्हाला पवारांना संपवायचं आहे, पवारांचं राजकारण संपवायचं आहे. या त्यांच्या टीकेनंतर काहीशी प्रतिक्रिया ही पवार गटाकडनं आली होती, त्याच्यावर सुद्धा अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली. अजित पवारांचं म्हणणं होतं की अशा पद्धतीनं वक्तव्य करणं हे काही योग्य नव्हतं. आम्ही सुद्धा आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा नाराजी व्यक्त केली आणि चंद्रकांत पाटलांना आम्ही त्यावेळेसच सांगितलं होतं की तुम्ही पुण्याची जो प्रचार आहे तो बघा, तुम्ही बारामतीचा प्रचाराला येऊ नका, असं सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं होतं, असं जाहीर अजित पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं. आणि जे चंद्रकांत पाटलांनी वक्तव्य केलं होतं ते काही योग्य नव्हतं असं सुद्धा अजित पवारांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं. दुसरीकडे त्यांनी शरद पवारांबद्दल सुद्धा सहानुभूती व्यक्त केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील यांनी शरद पवारांना सांगायला हवं होतं की तुम्ही इतक्या प्रचारसभा घेण्याची गरज नाही आहे, त्यांच्या तब्येतीची त्या सगळ्यांनी काळजी घ्यायला हवी होती. असं असताना सुद्धा ते इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रचारसभा घेत आहेत तर ते काही योग्य नाही, त्यांनी त्यांच्या तब्येतीची सुद्धा काळजी घ्यायला हवी होती. सुप्रिया सुळे असतील किंवा रोहित पवार असतील यांनी त्याच्याबद्दल त्यांना सांगायला हवं होतं, असं सुद्धा अजित पवार त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले होते. यानंतर अजित पवारांनी काही सभा या शिरूरमध्ये घेतल्या, आंबेगावमध्ये घेतल्या आणि त्या सभांनंतर आता अजित पवार चौथ्या टप्प्यातल्या जे जे शेवटचं टप्प्यातलं मतदान आहे, पाचव्या पाचव्या टप्प्यातलं मतदान आहे, तिथे मात्र ते कुठेही दिसत नाहीये. रॅलीजमध्ये कुठेही आपल्याला दिस ते भाषण करताना दिसत नाहीत किंवा रॅलीला उपस्थित असलेले आपल्याला दिसत नाहीत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची दिंडोरीमध्ये सभा झाली, तिथे सुद्धा अजित पवार कुठेही मंचावर उपस्थित नव्हते किंवा त्या सभेला सुद्धा उपस्थित नव्हते. त्यानंतर कल्याणमध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये सुद्धा अजित पवार आपल्याला कुठेही आढळून आलेले नाहीत. जी रॅली झाली संध्याकाळी पंतप्रधानांची त्या रॅलीमध्ये सुद्धा अजित पवार हे कुठेही उपस्थित नव्हते. त्यांनी या संदर्भातलं कुठलंही वक्तव्य अजून जाहीरपणे केलेलं आपल्याला दिसलं नाहीये. ज्या सभा आता मुंबईमध्ये घेतल्या जात आहेत त्या सभांमध्ये सुद्धा अजित पवार हे आपल्याला अजून तरी दिसून आलेले नाही. त्यामुळे अजित पवार नेमके कुठे गेलेले आहेत, अजित पवारांच्या नेमकं मनात काय सुरू आहे हा सगळा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. तुम इंटरेस्टिंगली तुम्हाला आठवत असेल तर पंतप्रधान Narendra modi यांनी दोन दिवसापूर्वी वाराणसीतनं उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलेला आहे. हे अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी एन डी एचे जे घटक पक्ष आहेत, त्यांचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्या भेटीसुद्धा घेतल्या आहेत. या भेटीमध्ये एकनाथ शिंदेसुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं प्रफुल्ल पटेल हे देखील उपस्थित होते. या भेटीमध्ये प्रफुल्ल पटेल यांनी महाराजांचा जो जिरेटोप आहे तो पंतप्रधानांना घातला होता आणि त्या त्या घटनेमुळे सुद्धा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती की महाराजांचा जिरेटोप असा कोणालाही घालता येत नाही, परंतु ज्या पद्धतीनं तो पंतप्रधान Narendra modi यांना घालण्यात आला त्याच्यावरनं सुद्धा विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. परंतु त्या कार्यक्रमाला सुद्धा अजित पवार आपल्याला कुठेही दिसून आलेले नाही आहे. त्यामुळे अजित पवार बारामतीच्या निवडणुकीनंतर नेमके कुठे गेलेले आहेत, ते not reachable का आहेत, हा सगळा प्रश्न विचारला जातो आहे. जाहीर सभांमध्ये ते भाषण करताना दिसत नाहीत किंवा कुठली पत्रकार परिषद असेल किंवा इतर ठिकाणी असेल ते सुद्धा तिथेही आपल्याला ते आढळून आलेले नाही. त्यामुळे अजित पवार नेमके कुठे आहेत, नेमकं त्यांच्या मनात काय चाललंय, ज्या पद्धतीनं त्यांनी नाराजी व्यक्त केली होती चंद्रकांत पाटील यांच्या ज्या टीकेसंदर्भातले त्याच्यावर नेमकं काय घडलेलं आहे, खरंच अजित पवार आता नाराज आहेत का, ते प्रचारातनं दूर का आहेत, असे सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यामुळे येत्या काळामध्ये अजित पवार आता या सगळ्या प्रचार फेरीमध्ये सहभागी होत आहेत का, पंतप्रधानांची मुंबईमध्ये सभासुद्धा पार पडतीये, त्या सभेला ते उपस्थित राहत आहेत का, हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु अजित पवारांची ही जी नाराजी आहे किंवा अजित पवार हे सध्या या जाहीर सभांमध्ये दिसत नाहीयेत किंवा महायुतीच्या प्रचारामध्ये दिसत नाहीयेत, त्याच्यावरनं राजकीय वर्तुळात मात्र अनेक चर्चा आता केल्या जात आहेत. त्यामुळे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की पुढच्या टप्प्यामध्ये अजित पवार या सगळ्या सभांमध्ये, रॅलीमध्ये सहभागी होतात का आणि ते कशा पद्धतीनं भाषणं करतायत. आता आपण जाऊयात आपल्या तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी आहे ती घाटकोपरच्या ॲक्सिडेंटच्या संदर्भातली. घाटकोपरमध्ये दोन दिवसापूर्वी एक भलं मोठं होर्डिंग कोसळलं होतं, एका पेट्रोल पंपावर हे होर्डिंग कोसळलं होतं आणि त्याच्या खाली अनेक नागरिकांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. आत्तापर्यंत जी माहिती आली आहे त्याच्यानुसार सोळा नागरिकांचा मृत्यू या सगळ्या दुर्घटनेमध्ये झालेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. जे महाकाय जे होर्डिंग आहे ते हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. दोन दिवस होऊन गेले आहेत तरीसुद्धा ते जो मलबा आहे तो अजूनही हटवण्यात आलेला नाही आहे. तिथे गॅस स्टेशन असल्यामुळे आणि पेट्रोल पंप असल्यामुळे गॅस कटरचा वापर करण्यात येत नाही आहे, करण्यात येत करणं करता येत नाही आहे. त्याचबरोबर इतर जी साधनं आहेत त्यांचासुद्धा वापर तिथे करता येत नाही आहे. अगदी सावधपणे जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते करावं लागतं आहे. या सगळ्या होर्डिंगच्या खाली अनेक लोक अडकले होते, अनेक गाड्या अडकल्या होत्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा अनेक मृतदेह आढळून आलेले आहेत. आत्तापर्यंत सोळा <clears throat> नागरिकांचा या सगळ्यामध्ये मृत्यू झाल्याचा आकडा आपल्याला समोर येतोय. आणखी काही लोक त्या खाली अडकली आहेत का याचा शोध सध्या सुरू आहे. जखमीवर जखमींवर सुद्धा वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. अनेक नेते असतील, अनेक अधिकारी असतील, या सगळ्यांनी या सगळ्या स्थळाला भेट दिलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन कसं सुरू आहे याच्याबाबतचा आढावा घेतला आहे. परंतु नेमकी या होर्डिंगला परवानगी होती का, जे पेट्रोल पंप तिथे बांधण्यात आला आहे त्याला खरं तर परवानगी होती का, या संदर्भातले अनेक प्रश्न विचारले जातात. जी माहिती समोर येते त्यानुसार जे भ भलं मोठं होर्डिंग होतं त्याला कुठेही परवानगी देण्यात आली नव्हती आणि त्याच्यामुळेच आता आरोपांच्या फैरीसुद्धा आपल्याला केलेल्या पाहायला मिळत आहेत. इंटरेस्टिंगली ज्या जे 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 होर्डिंग आहे त्या जे रेल्वेच्या जागेवर जे होर्डिंग आहे त्या होर्डिंगला तत्कालीन जे पोलीस अधिकारी होते त्यांनी त्याला परवानगी दिली होती. लोहमार्ग पोलीस आयुक्त कैसर खालिद जे दोन हजार एकवीसमध्ये पोलीस आयुक्त होते लोहमार्ग विभागाचे, त्यांनी त्या होर्डिंगला परवानगी दिली होती आणि त्यामुळे त्यांचीसुद्धा आता चौकशी केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यांनासुद्धा चौकशीला बोलवलं जाऊ शकतं आणि कशा पद्धतीने ही परवानगी दिली होती याच्याबाबत सुद्धा कदाचित विचारणा केली जाऊ शकते. या सगळ्या घटनेमध्ये जो आरोपी आहे भावेश भिंडे तो सध्या फरार आहे. त्याचं लोकेशन शेवटचं हे लोणावळ्यामध्ये सापडलं होतं, परंतु लोणावळ्यामधनं आता तो कुठे गेला आहे याच्याबाबतची माहिती ही पोलिसांना मिळू शकलेली नाही आहे. त्याचा जो मोबाईल आहे तो सध्या स्विच ऑफ आहे. त्या त्याचा मोबाईलचं लास्ट लोकेशन हे लोणावळ्यामध्ये दाखवणं दाखवत होतं. त्यामुळे भावेश भिंडेला अटक केल्यानंतर याच्याबाबतचे नेमके कुठले खुलासे होतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भावेश भिंडेला परवानगी नेमकी कुणी दिली होती या संदर्भातले आणखी कोणी आरोपी आहेत का याचा सुद्धा शोध हा पोलिसांकडनं सुरू आहे. परंतु सध्या रेल्वे पोलीस अधिकारी या सगळ्या घटनेची चौकशी करतायत, तपास करतायत. गृह विभागाला सुद्धा याच्या संदर्भातला अहवाल आहे तो पोलिसांकडनं आता सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे या अहवालामधनं अजून काही माहिती बाहेर येते का, आणखी काही नेमके खुलासे होत आहेत का, आणखी काही राजकीय नेते असतील किंवा अधिकारी असतील यांची नावं समोर येत आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु आपण जसं म्हटलं की ज्या दोन हजार एकवीसमध्ये या सगळ्या होर्डिंगला परवानगी देण्यात आली होती, डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये ही परवानगी देण्यात आली होती आणि त्यावेळी लोहमार्ग पोलीस आयुक्त म्हणून कैसर खालिद हे काम करत होते. त्यांचं नाव सातत्याने समोर येत होतं. सध्याचे जे पोलीस आयुक्त आहेत रवींद्र शिसवे यांनी सुद्धा म्हटलं होतं की मी ही काही परवानगी या होर्डिंगला दिली नाहीये, माझ्या आधी जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भातली परवानगी दिली होती. त्यामुळे त्या संदर्भातली आता चौकशी होण्याची शक्यता आहे. कैसर खालिद यांना सुद्धा बोलवून त्यांची सुद्धा चौकशी या संदर्भात होऊ शकते आणि त्या चौकशीमधनं कदाचित आणखी काही गोष्टी या बाहेर येऊ शकतील, आणखी काही नावंसुद्धा या संदर्भातली बाहेर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आणखीही काही लोकं त्याच्या खाली अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. नेमकी किती लोकं अडकलेली आहेत त्याचा आकडा अजूनही समोर येऊ शकलेला नाही आहे. आत्ताच मुंबईचे जे आयुक्त आहेत त्यांनी सुद्धा त्या घटनास्थळाला भेट दिलेली आहे आणि ज्या स कोणाची चूक असेल या संदर्भातली त्याच्यावर कारवाई केली जाईल असं सुद्धा आयुक्तांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन अजूनही संपलेलं नाही आहे. अर्थात हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन झाल्यानंतर मृतांचा आकडा स्पष्ट होऊ शकतो, आणखी काही वाढतो का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतर आपण आपल्या जाऊयात पुढच्या बातमीवर, ती म्हणजे पंतप्रधान Narendra modi यांच्या संदर्भातलीच आहे. पृथ्वीराज चव्हाण जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली आहे, टाइम्स ऑफ इंडियाला त्यांनी एक मुलाखत दिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की मोदी ज्या पद्धतीनं कॅम्पेनिंग करता आहेत, मुस्लिमांबाबतची त्यांची वक्तव्य असतील किंवा ज्या पद्धतीनं काँग्रेसवर ते टीका करतात की काँग्रेसचा जो मॅनिफेस्टो आहे तो बघा कसा मुस्लिम लीगचा मॅनिफेस्टो आहे आणि काँग्रेस मुस्लिमांना जे एस सी एस टीचं आरक्षण आहे ते काढून देईल, म मुस्लिमांना जो स जे बजेट आहे त्याच्यामधलं पंधरा टक्के वाटा त्यांच्यासाठी खर्च करेल अशी सगळी टीका त्यांच्यावर केली जाते आहे. त्याच्यावरून त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण असं म्हटले की इलेक्शन कमिशन या संदर्भातली सगळी दखल घेतली पाहिजे आणि मोदींना काही काळासाठी प्रचारासाठी बंदीसुद्धा घातली पाहिजे असं सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी त्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं हेट स्पीच केले जात आहेत किंवा जसं निवडणूक आयोगाचे नियम आहेत की कुठल्याही जाती धर्मासंदर्भात आपण वक्तव्य करू नयेत, कुठल्याही एका जातीला टार्गेट करू नये असं सातत्याने निवडणूक आयोग सांगत असतं, त्यांच्या नियमावलीमध्ये असं असतं, परंतु तरीसुद्धा पंतप्रधान मोदींच्या भाषणांमध्ये मुस्लिमांचा उल्लेख सातत्याने येतोय. अशा वेळी त्यांच्यावर सुद्धा कारवाई इलेक्शन कमिशनने करावी आणि काही काळासाठी त्यांना प्रचारापासून बंदी घालावी असं सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या मुलाखती म्हटलेलं आहे. दुसरीकडे त्यांना मुस्लिम मतदारांबाबत सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीनं uddhav Thackeray यांचा शिवसेना पक्ष असेल त्यांना मुस्लिमांची कुठेतरी सहानुभूती मिळताना आपल्याला पाहायला मिळते. मुंबई असेल, मुंबईमधले भाग असतील, यामधले जे आमदार आहेत ते सुद्धा उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत आहेत. बहुसंख्य मुस्लिमांचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे असं बोललं जात आहे. याच्यामुळे तुमचा जो जुना वोटर आहे किंवा मुस्लिम वोटर आहे तो तुमच्यापासून दुरावतोय का असा सुद्धा प्रश्न हा पृथ्वीराज चव्हाण यांना विचारण्यात आला होता. त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की हा वोटर काही आमच्यापासून दुरावणार नाहीये, तो आमचा पारंपरिक वोटर असेल, परंतु या आज जी सिच्युएशन आहे देशामध्ये, ज्या पद्धतीनं संविधानाचं रक्षण करणं असेल किंवा लोकशाही वाचवणं असेल, यासाठी आता जो मुस्लिम वोटर आहे तो मोदींच्या विरोधात मतदान करतोय आणि त्यामुळे ज्या भागांमध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत, त्या ठिकाणी मुस्लिम वोटर हा उद्धव ठाकरेंच्या मागे उभा राहतोय, शिवसेनेच्या मागे उभा राहतोय. परंतु याचा अर्थ तो वोटर आमच्यापासून काही दुरावला आहे किंवा आमच्यावर नाराज आहे असं मात्र काही नाही आहे असं सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या त्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे इंटरेस्टिंगली नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये काय घडतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रईस शेख जे खरं तर सपाचे आमदार आहेत त्यांची काल आम्ही मुलाखत घेतलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये सुद्धा जे मुस्लिम मतदार आहे तो उद्धव ठाकरेंच्या मागे का उभा राहतोय, मुस्लिमांना उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व मान्य आहे का, या संदर्भात अनेक वक्तव्य, त्यांची मतं त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये मांडलेली आहे. त्यामुळे तुम्ही मुंबई तकच्या यूट्यूबवर जाऊन ती मुलाखत पाहू शकता आणि त्यामध्ये रईस शेख यांनी काय भूमिका मांडलेली आहे, मुस्लिमांच्या संदर्भात त्यांनी काय भूमिका मांडलेली आहे, मुस्लिम उद्धव ठाकरेंच्या सोबत जातात का, जात असतील तर ते कुठल्या मुद्द्यांवर जात आहेत, या संदर्भातलं भाष्यसुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ती मुलाखतसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यामध्ये त्यांची मतंसुद्धा जाणून घेऊ शकता. यानंतर आपण जाऊयात आपल्या शेवटच्या बातमीकडे, ती म्हणजे मान्सूनच्या संदर्भातली. मान्सून खरं तर केरळामध्ये दाखल होतो आहे. आपण बघितलं तर पुणे असेल, जो सातारा असेल, सांगली असेल, महाबळेश्वर असेल, या भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून जो अवकाळी पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणावर होतोय. मुंबईमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती आणि त्यामुळेच सगळ्यांचं असं म्हणणं होतं की मान्सून नेमका कधी दाखल होणार आहे. गेल्या अनेक वर्षांचा आपण पॅटर्न बघितला तर मान्सून दाखल होण्यासाठी काहीसा वेळ लागतो आहे. त्यामुळे जे धरणं आहे त्याच्यामधला पाणीसाठा आहे तो कुठेतरी कमी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. यंदा मात्र मान्सून हा वेळेत दाखल होणार असल्याचं आता हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. एकतीस मेला मान्सून हा केरळामध्ये दाखल होईल आणि त्यानंतर त्याचा जो प्रवास आहे तो पुढच्या टप्प्यामध्ये राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यानंतर एका आठवड्यामध्ये मान्सून हा दाखल होईल असं सुद्धा हवामान विभागाकडनं सांगितलेलं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मान्सून वेळेत दाखल होणार असल्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे, कारण यंदा आपण बघतोय की अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. पुढच्या का गेल्या काही वर्षांचा जर आपण मान्सूनचा पॅटर्न बघितला किंवा ज्या पद्धतीने पाऊस पडतोय तो बघितला तर कुठेतरी मान्सून दाखल होण्यासाठी वेळ लागतोय आणि त्यामुळेच शेतकऱ्यांचं जे जे ज्यांनी जी पेरणी केली आहे त्याच्यामध्ये त्यांना नुकसान होत आहे. धरणांमधला पाणीसाठा हा कमी होत असल्यामुळे सुद्धा नियोजनामध्ये कुठेतरी अडचणी येत आहेत, परंतु यंदा मान्सून हा वेळेत दाखल होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आनंद आहे. आणि या मान्सूनचा आता प्रवास नेमका कसा राहतो आहे, तो महाराष्ट्रात वेळेत दाखल होतोय का आणि दाखल झाल्यानंतर तो सरासरी इतका कोसळतोय का, हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार. त्यामुळे एकतीस मेला केरळात मान्सून दाखल होत आहे आणि त्यानंतर एका आठवड्यात तो महाराष्ट्रात सुद्धा दाखल होईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. आज दिवसभरात घडणाऱ्या घटनांकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. आज कोणाच्या रॅली होत आहेत, सभा होत आहेत, या सगळ्यांकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे मुंबई तकवर आज दिवसभर तुम्हाला या संदर्भातले सगळे अपडेट्स मिळतील, ते वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अनेक मुलाखतीसुद्धा तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील आणि Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटवर या संदर्भातल्या सगळ्या बातम्यासुद्धा तुम्ही वाचू शकता. हे लाईव्ह पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.